आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आम्ही पोलीस आहोत, येथे मर्डर झाला आहे असे बतावणी करून चोरट्यांनी देवदर्शनासाठी निघालेल्या एका ज्येष्ठ महिलेच्या अंगावरील 6,24,000 रुपये किमतीचे दागिने हातचालाकीनं काढून घेतले. या प्रकरणी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये महालक्ष्मीनगर वारजे येथील 61 वर्षीय महिलेनं फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला देवदर्शनासाठी निघाले असताना दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांना अडवलं. आम्ही पोलीस आहोत, येथे मर्डर झालाय, तुमच्यावर संशय येऊ नये म्हणून अंगावरील दागिने काढा आणि बॅगेत ठेवा असं सांगत त्यांनी पोलीस असल्याचा बनाव केला. चोरट्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत फिर्यादींनी त्यांच्याकडील दागिने बॅगेत ठेवता चोरट्यांनी ती बॅग हातचालकीनं चोरून नेली. या घटनेचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अद्याप आरोपींचा शोध सुरू असून सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक तपासाद्वारे पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. दरम्यान मागील काही दिवसात शहरात पोलीस असल्याची बतावणी करून ज्येष्ठ महिलांना लुटल्याच्या घटना वाढीस लागल्यात. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.